राजाभाऊ देशमुख हे आमचे परळी विधानसभा मतदारसंघातले शरद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचे अधिकृत उमेदवार होते. उमेदवार असल्या कारणाने ते प्रत्येक बूथवर फिरायचे. एकंदर बीडमध्ये तीनशे शहाऐंशी बूथ आहेत परळीमध्ये, परळी विधानसभा मतदारसंघ. लोकसभेमध्ये झालेल्या धांदलीनंतर हायकोर्टाने त्याच्यातले एकशे बावीस बूथ हे अतिसंवेदनशील अति संवेदनशील म्हणून जाहीर केले आणि त्यांना एक्स्ट्रा सुरक्षा प्रोटेक्शन देण्याची व्यवस्था करा असं हायकोर्टाने सांगितलं. कोणी सांगितलं? हायकोर्टाने. म्हणजे जबाबदारी कोणावर आली? जिल्हा प्रशासन म्हणजे कलेक्टर, एस पी म्हणजे पोलीस आणि इलेक्शन कमिशन. आता जे मी पुढे सांगणार आहे ते अतिशय धक्कादायक आहे. ह्या इलेक्शनमध्ये दोनशे एक बूथवरती हल्ले झाले आणि दोनशे एक बूथ कॅप्चर केले गेले. दोनशे एक बूथ, ज्या एकशे बावीस बूथची नावं देण्यात आली होती की ह्याच्यावरती एक्स्ट्रा प्रोटेक्शन द्या, सीसीटीव्ही कॅमेरा द्या,
सी आर एफचे जवान द्या.
C R F C R P एफचे वेगळे जवान द्या, काहीही केलं नाही आणि एकशे बावीसच्या बावीस बूथ हे कॅप्चर करण्यात आले. निवडणूक आयोगाच्या समोर त्याच्या थोबाडीत मांडल्यासारखं ही प्रक्रिया वापरली गेली. माझा स्पष्ट आरोप आहे की जिल्हा प्रशासन म्हणजे कलेक्टर, एस पी आणि इलेक्शन कमिशन हे नोकरासारखे वागत होते, नोकरासारखे. आता ही निवडणूक प्रक्रिया इलेक्शन बूथ कॅप्चर करणं हे कसं करत होते हे स्वतः उमेदवार आपल्याला सांगते. सांग
निवडणूक प्रक्रियेमध्ये <clears throat> बूथमध्ये ज्यावेळेस मतदार येतो त्यावेळेस तो येणार, आधार कार्ड दाखवणार, त्याला लगेच ते अधिकारी त्याला शाई लावणार, तर शाई लावायची आणि त्यांना बाहेर जायचं, त्याला मत करण्याचा अधिकार नाही.
जोरात बोल.
त्याच्या पाठीमागे सगळे भूमिका ठरलेली नाही तर मत करा कुणालाही. तुम्ही जर बघितले असतील बरेच व्हिडिओ, तर मग त्याला पुढं सीसीटीव्ही कॅमेऱ्याला कुठं कनेक्शनच नसतंय.
नाही, नाही, आधी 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 कसं झालंय सर?
सीसीटीव्ही कॅमेरा म्हणजे माणसाला काय झालंय की सगळ्या सगळ्या गोष्टीचे फॉर्म्युले वापरून एकच माणूस मत करतो. बूथ एजंटमध्ये बुथामध्ये जे माणसं बसतात एकच माणूस मतदान करतो. दुसऱ्या माणसाला मत कर, जो मतदार गेला त्याला मत करायचा अधिकार नाही. माणूस जायचं, आधार कार्ड दाखवायचं, बोटाला शाई लावायची आणि बाहेर जायचं. ही तिथं ही तिथं मतदान करण्याची पद्धत झाली.
आतमध्ये माणूस जिथे मतदानाचं मशीन होतं तिथे एक पोरगा उभा राहायचा, हा माणूस शाई लावली की तो माणूस बटन दाबायचा, की प्रक्रिया पूर्ण झाली.
एक तुम्ही ब तो व्हिडिओ बघितला ना तुम्ही तुम्ही असंख्य व्हिडिओ बघितले त्याच्यातले की त्या समजा गोट्या घेते, एकटाच असा खुर्ची टाकून बसलेला माणूस गेला की मत लगेच बटन तो दाबणार. एक ते एकच माणूस मतदान करतो. एकच माणूस मतदान असलं तर निवडणुकीत लोकशाहीमध्ये मतच होणार नाही ना. सर्वसामान्य माणसाला मतच करू दिलं जात नाही. मग त्यांची सगळी दहशत आहे, त्यांचं धमकी आहे, त्यांचे खोटे गुन्हे आहेत, त्यांच्या सगळे प्रचंड पावर त्या ठिकाणी वापरल्यामुळे आणि कुठेही कायदा नाही तिथं साहेब. पोलीसच प्रक्रियेत येत नाही तिथं. एस पी कुठं फिरतो तर आमच्या पाठीमागे फिरतो. मी फिरायला लागलो, ज्या ज्या भागात मला चांगले मतं होईल त्या भागामध्ये एस पी माझ्या मागे फिरायला साहेब. आणि दोन दोन जागेमध्ये दोन गावामध्ये त्यांनीच पेटे फोडल्या. पेटी उचलली त्या पोलिंग ऑफिसरनं, आपल्याला मतं पडणार म्हणलं की त्याला म्हणजे फोड ना तिथं काही ते कर ना म्हणले, यांच्यावर गुन्हा नोंद करायचा. ते पोलिंग ऑफिसर उठला ऑफिसर आणि त्यानं पेटी फोडली आणि डोकं भीतीवर हाणून घेतलं. आणि माझ्याच मुलावर, माझ्याच पुतण्यावर आणि आमच्याच मुलावर चाळीस लोकांवर केस केली. तीनशे म्हणजे दोनशे तीनशे सात लावलं. सोळा दिवस माझे पोरं जेलमध्ये होते.